भारताचे विद्यमान सरन्यायाधीश आणि महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण रामकृष्ण गवई यांचे महाराष्ट्र विधिमंडळाच्या वतीने सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. हा क्षण संपूर्ण विधिमंडळासाठी अभिमानास्पद आणि प्रेरणादायी ठरला. या विशेष सोहळ्यात केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदास आठवले यांना उपस्थित राहण्याचा सन्मान लाभला. कार्यक्रमादरम्यान माननीय सरन्यायाधीश भूषण गवई यांनी भारताचे संविधान या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सखोल आणि मार्गदर्शक विचार मांडले, जे उपस्थित सर्वांना अंतर्मुख करणारे ठरले. या कार्यक्रमाला राज्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे तसेच दोन्ही सभागृहांचे सदस्य व मंत्रिमंडळातील सर्व मान्यवर उपस्थित होते. हा सन्मान सोहळा केवळ मा व्यक्तीचा नव्हे तर संवैधानिक मूल्यांचा जयघोष होता. प्रतिनिधी राजेश जमने, बाळा, मुंबई.